दिवंगत उद्योजक संजय कपूर यांच्यासोबत घटस्फोटानंतर दोन्ही मुलांचा सांभाळ करिश्मा कपूर एकटीच करत होती. सिंगल मदर म्हणून तिने मुलांच्या पालकत्वाची जबाबदारी घेतली. मात्र संजय कपूर यांनी तिसरं लग्न केलं. दरम्यान काही दिवसांपूर्वी संजय कपूर यांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या मुलांनी वडिलांच्या तीस हजार कोटी रुपयांच्या मालमत्तेवरून दिल्ली उच्च न्यायालयात खटला दाखल केल्याचं समोर आलंय. इतकेच नव्हे तर संजय कपूर यांची तिसरी पत्नी प्रिया सचदेव यांच्यावर फसवणुकीचा आरोप करण्यात आलाय. नेमकं काय आहे प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओतून. करिश्मा कपूरची मुले समायरा आणि कियान आपल्या वडिलांची संपत्ती सावत्र आईने आपल्या ताब्यात घेतल्याचा आरोप करत उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. कायदेशीर पालक म्हणून करिश्मा आपल्या मुलांची बाजू मांडते. या प्रकरणात मुलांनी प्रिया सचदेववर गंभीर आरोप लावले. त्यानुसार प्रिया सचदेव यांनी संजय कपूर यांच्या निधनानंतर त्यांच्या मृत्यूपत्रात फेरफार करून बनावट कागदपत्रे तयार केल्याचे म्हणण्यात आले. त्यांनी सुरुवातीला सांगितलंय की कोणतेही मृत्यूपत्र नाही आणि सर्व मालमत्ता आर के family ट्रस्टकडे आहे. त्यानंतर एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी एक मृत्यूपत्र सादर केलं. आपल्या सावत्र आईने म्हणजेच प्रिया सचदेव यांनी मुलांना त्यांच्या वडिलांच्या संपत्तीची संपूर्ण माहिती दिली नाही आणि जाणून बुजून अनेक गोष्टी लपवल्याचे यात म्हटलंय. त्यामुळे मुलांनी न्यायालयात काही मागण्या केल्या आहेत, ज्यात संजय कपूर यांच्या मालमत्तेचे योग्य वाटप व्हावे, संपत्तीचा पूर्ण आणि अचूक हिशोब सादर करावा, प्रिया सचदेव यांना मालमत्तेची विक्री किंवा हस्तांतरण करण्यापासून कायमची मनाई करण्यात यावी या मागण्यांचा समावेश आहे. संजय कपूर यांची एकूण मालमत्ता दहा हजार तीनशे कोटी रुपये असून त्यांनी मुलांना चौदा कोटी रुपयांचे बॉन्ड्स दिले होते. शिवाय दरमहा दहा लाख रुपये मिळण्याची व्यवस्था केली होती. याशिवाय मुलांचा असा दावा आहे की त्यांच्या वडिलांनी आपल्या उर्वरित मालमत्तेत देखील त्यांना मोठा वाटा देण्याचे वचन दिले होते. काय आहे वाद याविषयी जाणून घेऊया. दिवंगत उद्योगपती संजय कपूर यांचे बारा जून दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. ते Sona B L W Precision Forgings Limited या कंपनीचे प्रमुख होते, ज्याची बाजारपेठेत एकतीस हजार कोटी रुपये इतकी किंमत आहे. त्यांच्या निधनानंतर कंपनीचे शेअर सात टक्क्यांनी घसरले, ज्यामुळे कपूर कुटुंबात वादंग निर्माण झाले. संजय यांची आई राणी कपूर यांनीही आपल्याला कंपनीच्या कामांपासून आणि निर्णयांपासून दूर ठेवण्यात आल्याचे आरोप केले होते. मात्र हे आरोप कंपनीने फेटाळून लावले. या प्रकरणाची पुढील सुनावणी दिल्ली उच्च न्यायालयात होणार आहे. आता न्यायालयाकडून काय निर्णय येणार, संजय कपूर यांच्या विशाल संपत्तीचा उत्तराधिकारी कोण होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.